नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल Shilwant Familyमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत दुधी. दुधीची भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओवरती नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. तर आता दुधी जी आहे ती आपण घेतलेली आहे आणि ते ना आपण चण्याची डाळ आहे ना ती भिजत घातलेली 4 तास झाले. हिला चांगले 2 ते 3 पाणी आपण धुवून ठेवलेली आहे. तर आपण ही दुधी घेतलेली आहे ना, तर आपल्याला दुधीची भाजी कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. ते बघा, इथे मी अर्धी दुधी घेतलेली आहे आणि चांगला असं साल काढून घ्या दुधीचा. ते बघा, आपण चांगली तिला साल काढून घेतलेली आहे तिची दुधीची आणि आपल्याला ना आता अशी कटिंग करून घ्यायची आहे. अशी पातळ पातळ काप अशी पाण्यामध्ये कापून टाकायची आहेत, कारण की दुधी की नाही काळी पडते म्हणून पाण्यामध्ये ठेवायची तिला. आपली दुधी जी आहे ना ती चांगली अशी कापून घेतलेली आहे आपण. दुधी बघा आपण चांगली कापून घेतलेली आहे आणि याच्या बिया जर अशा मोठ्या असतील ना तर अशा काढून घेऊया आपण. ज्या कुठल्या बिया आहेत ते बघा चाकूने असं काढून घ्यायचे आहे. तर बघा आपल्या जितक्या बिया निघाल्या ना तितक्या आपण काढून घेतलेल्या आहेत. आणि ते घेतलेले आहेत मी 2 टोमॅटो, 2 असे मोठे कांदे घेतलेले आहेत. तर हे आपण ना कापून घेऊया. तर हे बघा मी इथे कांदा ना तो चिरून घेतलेला आहे, टोमॅटोही बारीक केलेला आहे आणि कढीपत्ता आहे ना 2 टोमॅटो आणि 2 कांदे घेतलेले आहेत ते बारीक केलेले आहेत. आणि ती मिरची जी आहे ना इथे 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडीशी कढीपत्ता जी आहे ती मी कैचीने कापून घेतली, कारण की मुली खात नाही त्यामुळे मी कैचीने बारीक कापून घेतलेली आहे. तर हे बघा इकडे कढई जी आहे ती आपण गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. हे बघा असे 2 मोठे पळी तेल घातलेलं आहे आपण. तेलाला आता थोडंसं गरम होऊ द्या. आहे ते गरम झालेलं आहे. यामध्ये ना आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चम्मच मोहरी आणि अर्धा चम्मच जिरं.
त्यानंतर आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि मिरची घालायची आहे. आता मिरचीला चांगलं आपण फ्राय करून घेऊया. मिरची आहे ना ती चांगली अशी फ्राय झालेली आहे. आपल्याला यामध्ये घालायचा आहे कांदा. आता कांदा जो आहे ना आपला तो चांगला असा ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, गोल्डन कलर. आपला कांदा चांगला भाजला आहे. आपल्याला यामध्ये घालायची आहे डाळ. तर डाळीला पण आपण इथे चण्याची डाळ घेतलेली आहे, तर डाळ पण आपल्याला चांगली अशी फ्राय करून घ्यायची आहे. तर आपली डाळ पण चांगली अशी आहे बघा, चांगली फ्राय झालेली आहे. यामध्ये आपल्याला घालायचे आहे टोमॅटो, दोन चांगले असे मोठे टोमॅटो चिरून घातलेले आहे. त्यालाही चांगला आपण फ्राय करून घेऊया त्याला. आणि इकडे बघा यामध्ये मी काय काय घेतलेलं आहे. इथे मी घेतलेलं आहे मीठ, 1.5 चमच मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमच हळद, अर्धा चमच मी आमचूर पावडर घेतलेली आहे, थोडीशी मिरी पावडर घेतलेली आहे, काळी मिरी पावडर, त्यानंतर इथे जिरा आणि धण्याची पावडर घेतलेली आहे. तर आपण काय करतोय, हे मसाले जे आहेत ना ते आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. चांगले असे मिक्स करून घ्यायचे. लगेचच आपल्याला यामध्ये ही भाजी जी आहे ना आपण धुतलेली ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. आपण पाण्यात ठेवल्यामुळे काय होते की जी भाजी जी आहे ना ती काळी नाही पडत. आता चांगलं एकजीव करून घ्या. अशी वर खाली मिक्स करून घ्या चांगली. तर आता आपल्याला काय करायचंय, थोडंसं पाणी असं शिंपडायचंय आणि स्लो गॅसवरती आपल्याला ही भाजी आपल्याला वाफेवरती शिजवायची आहे. तर आपण स्लो गॅसवरती वाफेवरती भाजी आहे बघा छान अशी आपली झालेली आहे, चांगली शिजलेली आहे. हे बघा आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर अशी घालायची आहे वरून आणि अशी मिक्स करून घ्यायची आहे. ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत, तुम्ही कशाही सोबत खाऊ शकता. डाळ भातासोबत ही भाजी खूप छान लागते. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन.